शेरू मस्ती करतोय जाम. तांदळाचं पीठ बघा घेतलंय एक वाटी. नाश्ता यात टाकायचं ओलं खोबरं. डोंगर आहे आणि त्यात सगळं असं जंगल आहे, पण तिकडे काय कागद खातोय काय
तुकडे तुकडे करेल तो कागदाचे. ठीक आहे. बिस्किट दिल्याशिवाय जाणारच नाही रे.
खाल्लं ना शेरू?
दोन बिस्किट होती ती ठेवली होती काढून.
मुलांचा वास नाही दररोज.
बिस्किट नाही द्यायची रे बाळा. तर आता दोन मिनिटात खाशील मी बाजूला होशील परत माझ्याकडे मागतो बघ.
बस झालं, जा पाणी पिजा. लाडात आलाय तो सकाळी सकाळी. शेरू मस्ती करतोय जाम. वाघ्याला खेळायची इच्छा नाहीये तो बघा. हां, त्याच्यावर खेळायला कोण नाही ना, त्याच्यामुळे तो आता आम्हा आम्हा दोघांना की नाही हैराण करतोय तो, मला पण आणि कुणाच्या बाबांना पण.
दात लागेल, दात लागेल, दात लागेल, दात दात लागेल. चल तिकडे.
तो सांगतो खेळा आमच्याबरोबर खेळा असं बोलतोय तो. मस्तीखोर झालाय मस्तीखोर शेरू.
मारून धरून त्याच्यात मच्छर बुगडे बसले जरा चिकटून.
चला भरपूर झाला टाइमपास, चला आपल्या कामाला सुरुवात.
मच्छर कुठे चिकटून बसले पडशील तिकडे.
मोठ्या मोठ्या मच्छरी ना,
हम्म
त्याची नको कल काढू, त्याला बसू दे शांतपणे. ते झोप झाले नाही अजून, राहू देत. जा तू जा जा.
घे आता.
एक मिनटं बघा किती छान वाटतं हिरव्या ह्याच्यामध्ये सफेद फुलं फुललेली आहेत. हा बघा वेटिंगला थांबलाय, वाघ्याला काही जायचं नाही आहे बाहेर. आणि ही जी आहेत फुलं ती पण बघा किती छान वाटतात. भरपूर आहेत जाईची फुलं आलेली आज. मला वाटतं जवळजवळ पन्नास साठ फुलं होतील, सगळे काढून घ्यायचेत. आणि आज धुकं आलं होतं आमच्याकडे सगळीकडे. आता धुकं कमी झालं आहे, बघा तुम्हाला दिसतंय समोर. सकाळी इतकं धुकं होतं ना आम्ही उठलो तेव्हा, ते हळूहळू हळू आता कमी झालं. ही आहे थंडीची चाहूल. जेव्हा थंडीची चाहूल लागते ना त्यावेळेस मग असं धुकं पसरतं बघा, हलकं हलकं बघा तुम्हाला दिसत असेल.
कचऱ्यात नको जाऊ, इथे बस, ये ये इकडे आणतो तिकडे ये, इथे बस. तिकडे झाडू काढायचे इथे, इथे बस, बस इथे. परत कचऱ्यात चालला.
तर तुझ्या मागे मागे फिरत बसला. सुपडी कुठे ठेवली?
सुपडी नाही घेतली मी. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. सकाळची वेळ आहे, वाजलेत काहीतरी मला वाटतं साडेसहा सव्वा सहा झाले असतील. आणि नेहमीप्रमाणे आपल्या घरातल्या कामाला बघा, म्हणजे आपलं जे डेली रुटीन आहे ते सुरू झालेलं आहे क्लिनिंगपासून. आज काय झालं आहे, म्हणजे शेरू की नाही आज खूप असा मस्ती करत होता आमच्यासोबत, कारण वाघ्या आज खूप शांत. सकाळी उठला ना तोच एकदम शांत आहे तो, अजिबात आज त्याला खेळायचं नव्हतं किंवा घराच्या बाहेर जायची पण त्याची इच्छा नव्हती. काय माहीत नाही, पण आम्हाला असं वाटतंय की त्याची तब्येत बरी नाही आहे. मी खूप असं नोटीस केलं सकाळपासून की खूप असं शांत शांत आहे तो. नाहीतर सकाळी उठले ना म्हणजे अगदी चार वाजल्यापासून दोघांचं चालू होतं, शेरूचं आणि वाघ्याचं. तर आज सकाळी सकाळी वाघ्याची बघा आंघोळ चालू आहे. त्याला चार पाच दिवस झाले आंघोळ नव्हती घातलेली. त्या कानाला बघा लागलं होतं ना तिथपासनं. आता आज पूर्ण आंघोळ त्याला घालतायत. वाघी आंघोळ म्हटलं का पळतात ना, म्हणून त्यांना असं पकडून ठेवून घालावं लागतं. चला आता किचनमध्ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. चला आपल्या घरातल्या कामांना सुरुवात झाली कधीपासूनच. एक मिनटं मी जरा लाईट लावते. काल मी काही शूटिंग केलेलं नाही, पूर्ण दिवस मी की नाही आराम केला आहे. आणि आज छान आहे तब्येत माझी, बरी आहे. कामं काही चुकत नाही हो, तब्येत बरी नसलं तरी कामं बघा करावी लागतात. त्याच्यामुळे आता मी आले किचनमध्ये, नाश्ता वगैरे बनवायला तर सुरुवात करते. काय बनवू काय विचार पडलेत मला. चला काहीतरी बनवूया. तर मगाशी मी बोलता बोलता बघा तुम्हाला म्हणाले की कामं काही चुकत नाही, म्हणजे बरं नसलं तरी पण घरचं आपल्याला करावंच लागतं. जर का आपणच आराम करत बसलो तर घरातलं म्हटलं कोण करणार, त्याच्यामुळे नाईलाजाने ते करावंच लागतं. आणि आपल्याला असं आवडत पण नाही की घरामध्ये पसारा टाकून आपण आराम करायचा. त्याच्यामुळे जसं जमेल तसं थोडंफार केलं मी दोन दिवस. जास्त असं एक्स्ट्रा काम काही काढलं नाही, पण जे काही घरातलं होतं ना तेच मी हळूहळू केलं. पण आता तब्येत माझी ठीक आहे. आज वाघ्या मला असं वाटतंय की त्याची तब्येत ठीक नाही आहे, मला असं जाणवत होतं सारखं सारखं. त्याच्यामुळे विचार केला की पटकन डॉक्टरांना आता फोन करायचा. तर हे मूग, रात्री भिजवले होते, त्याला आता मोड आणायचे म्हणून त्यातलं पाणी ना काढून टाकलेलं आहे. हे केळफूल ह्याची भाजी करायची. ही एक भाजी होईल. कुणाच्या बाबांना काही भाजी आवडत नाही, त्यामुळे दुसरी पण भाजी करावी लागेल मला. आणि थोडीशी कोशिंबीर म्हणजे सलाड असतो ना, ते आहे उरलेलं. चला काहीतरी डोकं लावून करूया. ही कोथिंबीरची चटणी ती फ्रीजमध्ये ठेवलेली असते ना स्टोअर करून, ते आता काढली बाहेर. तर तांदळाचं पीठ बघा घेतलं आहे एक वाटी नाश्त्यासाठी, त्यात थोडंसं मीठ टाकते म्हणजे झटपट घावणे होतील म्हणून. काही सुचत नव्हतं मला आज, म्हटलं घावणे पटापट होतील, चांगलं तसं भिजवून घेते. तांदळाचं पीठ असं दळलेलं असेल ना का खूप बरं पडतं. आणि दळताना मी पीठ की नाही घावण्याचं पीठ हवं आहे ना तसंच दळून घ्यायचं, म्हणजे बरं पडतं मग असं. तर कधी कधी असं होतं बघा, नाश्ता काय बनवायचा, भाजी काय करायची असा प्रश्न पडतो. मला असं होतं कधी कधी, त्याच्यामुळे मग असा कधी प्रश्न पडला की सरळ मग असं तांदळाचं पीठ भिजवायचं आणि पटापट असे घावणे तयार करून घ्यायचे. हे जे पीठ आहे ना घावण्याचं, ते मी चक्कीवरनं दळून आणते आणि त्यांना सांगते की मला घावणे करायचं तसंच पीठ दळा, आणि ते त्या पद्धतीने दळून मग देतात. तर इथे खरपूस बघा असे घावणे आपले तयार झालेले आहेत. आणि दोन्हीकडून मी शेकून घेते, कारण कुणालच्या बाबांना की नाही आवडतात असे दोन्ही शेकलेले आणि असे कडक झालेले आवडतात. जर का सफेद दिसले मग त्यांना खायला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या आवडीप्रमाणेच इथे घावणे मी तयार केले होते. आणि कोथिंबीरची चटणी आणि पपईची चटणी बघा तुमच्या शेअर केलेली आहे, त्याच्यासोबत खायला दिलेले आहेत त्यांना. आता घावणे करायचं म्हटलं का थोडा वेळ जातो, जसे पटापट असं होत नाही आहे. तर एकीकडे माझं बनवायचं काम चालू होतं, एकीकडे दुसरी भाजी पण मी फोडणीला घालून घेतली. म्हणजे केळफुलाची भाजी ना ती सगळं रेडी करून घेतली घावणे करता करताच. आणि वाघ्या शेरू यांना पण खायला दिलं होतं. कुणालच्या बाबांचा नाश्ता एकीकडे चालू होतं. अशी सगळी कामं घावणे करता करता चालू होती.
किती फुलं आहेत?
फक्त जाईची आहेत ना?
हा, शंभर एक फुलं असतील, पन्नास साठ फुलं तर आहेतच आहेत.
अरे सावकाश,
एक लागली लागू दे काय.
ते हे पण काढ,
प्लेट भरला बघ पूर्ण.
ते ह्याची चाफ्याची पण येऊ दे फुलं.
काय सुंदर आहेत बाई.
तुला हवेत? ह्याचं लक्ष बघ, तुला हवेत फुलं खायचे?
चाफा काढ काय त्याला तेच दिलं ना, बरोबर खाल्लं ना सगळं.
डेकोर आली, डेकोर आली. हां, सूप पियाला.
हा हा बरोबर आहे. तू आता बरोबर होत.
हां, तिकडे पण चाफा फुलेल ना सगळे काल फ- हे का?
नाही नाही, सगळ्या नाही काढणार. बघ फुलले फुलले असतील ना असे तेच काढणार मी. बघ आपले नाही पडत आहे त्याच्या, त्यांना राहू दे झाडावरती. काय काय त्यांचा सुगंध घ्यायला काय काय जण येतात बघ, कसली कसली पाखरं विक्री येतात त्यांना.
हम्म. आणि अचानक असं काही वातावरण तयार झालं आणि जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे मी म्हणेन की मुसळधार पाऊस. वारा अजिबात नव्हता या पावसासोबत, त्याच्यामुळे म्हटलं हा पाऊस काय आता जाणार नाही. सकाळी जेव्हा उठलो ना आम्ही तेव्हा आम्हाला असं वाटलंच नाही की आज पाऊस पडेल म्हणून, कारण वातावरण एकदम होतं स्वच्छ असं होतं, आभाळ वगैरे एकदम स्वच्छ होतं. पण अचानकपणे आभाळ भरून आलं आणि जोरदार पाऊस इथे सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे बाहेरचं जे काही काम होतं ना ते आमचं आज राहून गेलं. कुणालच्या बाबांना पण सांगितलं की अजिबात बाहेर जायचं नाही आहे काम करायला, कारण अशा वातावरणामध्ये आपण भिजत भिजत जरी काम केलं तरी पण मग आजारी पडायला होतं आणि मग नको ते डोक्याला परत व्याप, डॉक्टरांचं वगैरे औषध वगैरे खायचं. त्याच्यामुळे सरळ आम्ही ते काम बाहेरचं बाजूला करून ठेवलेलं आहे. किचनचं काम मी ते करायला घेतलं. तर आज थोडंसं शेअर करते मी चपात्यांच्या बाबतीत. मला अशा आपल्या ताईंच्या कमेंट्स होत्या, एक दोन कमेंट्स होत्या की ताई तुमच्या चपात्या वगैरे छान असतात, कशा पद्धतीने मी करते. तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं पिठाचं, आपण पीठ कसं मळतो म्हणजे चपात्यांचं पीठ कसं मळतो ह्याच्यावरती चपाती आपली पूर्णपणे अवलंबून असते. त्याच्यामुळे जेव्हा पण आपण पीठ मळतो ना चांगलं असं मळून मळून घ्यायचं, जितकं तुम्हाला मळता येईल, जितकी ताकद लावता येईल पीठ मळताना तितकं लावून घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं पीठ आणि नंतरला मग चपात्या करायला घ्यायच्या. मग तुमची चपाती की नाही अजिबात कडक होत नाही आहे, नरमच होते. आता हे जे पीठ आहे ना गव्हाचं, ते बघा मी कोणतं वापरते तुम्हाला माहीत आहे सर्वांना, रेशनचे गहू मी वापरते आणि हे जे गहू आहेत ना ते घरातच मी दळून घेते चक्कीवरती आणि अशा प्रकार म्हणजे अशा पद्धतीने चांगलं असं मळून घेते, त्याच्यामुळे चपाती छानच बनते. म्हणजे असं कोणाला माहीतही पडणार नाही खाताना की ही चपाती रेशनच्या गहूची आहे म्हणून. त्याच्यामुळे बघा तुम्ही जर का त्या ताई जर का बघत असतील व्हिडिओ तर नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा, चपाती तुमची छानच होईल. चपातीच असं नाही, फुलका असू दे, पराठा असू दे, पुरी असू दे, गव्हापासून जितके पण पदार्थ आपण करतो ते छानच बनतात. तर इथे माझं तेल की नाही संपलं होतं, त्याच्यामुळे नवीन पॅकेट काढून ठेवलेलं आहे. आणि तेल किटलीमध्ये ओतून झाल्यानंतर ते जे प्लास्टिकचं कवर जे असतं ना तेलाचं, ते असं मी उलटं करून ठेवते. म्हणजे एक्स्ट्रा जे काही तेल राहिलेलं असेल त्या पिशवीमध्ये ते म्हणजे अर्धा एक तास ती आहे ना किटली तशी ठेवून द्यायची एक साईडला, म्हणजे काही असेल ना तेल ते आपल्या त्या किटलीमध्ये जमा होतं. तर अशा पद्धतीने बघा मी करते, माझं चालू असतं.
आणि चपातीत पीठ मळून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे भाजी करायला. आता केळफुलाची भाजी केली होती, ती माझ्यासाठी केली होती मी. आणि आता इथे कुणालच्या बाबांसाठी भाजी, कारण त्यांना केळफुलाची भाजी फारशी अशी आवडत नाही. मी मात्र आवडीने खाते केळफुलाची भाजी. तर वांगी होती फ्रीजमध्ये, तीच चिरून घेतली, त्यात एक बटाटा टाकलेला आहे, कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता पटकन इथे ना फोडणी करून घेते. तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता टाकलं आहे, कांदा टाकला आहे, आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि आपले जे तिखट मसाले, हळद, गरम मसाले हे सर्व टाकून चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं सगळं. म्हणजे नॉर्मलच आपली साधी सिंपल भाजी आहे, पण अशी पण भाजी केली ना वांग्याची की कुणालच्या बाबांना म्हणजे आवडते. त्याच्यामुळे म्हटलं चला अशी पटकन बनवून घेऊया. चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर त्यात टोमॅटो टाकला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि टोमॅटो शिजेपर्यंत चांगलं असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे तेल चांगलं असं सुटायला पाहिजे अशा पद्धतीने परतून घ्यायचं. आणि एक दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर त्यात वांगी आणि बटाटा आहे ना ते टाकायचं. यात जर का कोणाला आवडत असेल तर तुम्ही कडधान्य पण एखादं टाकू शकता, म्हणजे चवळी असते ना ती, किंवा काळे चणे बघा असतात ते. आता माझ्याकडे भिजवलेलं नव्हतं, मूग होते माझ्याकडे, पण मूग ना कुणालच्या बाबांना आवडणार नाही या भाजीमध्ये, म्हणून मी नाही टाकले मग. पण चवळी किंवा काळे चणे असतील तर ही वांग्याची भाजी ना खूप छान बनते. तर इथे फोडणी करून झाली, त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि मग झाकण ठेवून ही भाजी ना शिजवून घेतलेली आहे पाच ते सात मिनटं. थोडासा रस्सा या भाजीमध्ये हवा आहे. आता सगळ्यात शेवटी यात टाकायचं ओलं खोबरं. ही भाजी आपली तयार. आणि इथे बघा माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत करून. ही शेवटची चपाती, ती कडक चपाती मला आवडते ना, म्हणून मग मी अशी ठेवते. हे बघा इथे झाल्यात करून. आता हा सगळा पसारा आहे तो आवरायचा आहे, तो आता पटापट आवरून घेते. इथे गॅस आता बंद. तर जेवण करून झाल्यानंतर किचनचा ओटा वगैरे आहे ना तो मी क्लीन करून घेतला आणि मग हे काम करायला सुरुवात केली. म्हणजे कुणालच्या बाबा बघा वरती चढलेले आहेत आणि तिथे आपली टाकी तुम्हाला बघा दिसते, ती टाकी की नाही आज थोडीशी क्लीन करायची होती, म्हणून मग पटकन ते कामसुद्धा करायला इथे सुरुवात केलेली आहे. बाहेर मशीनमध्ये की नाही म्हणजे वॉशिंग मशीनला कपडे पण टाकले होते. आज कपडे थोडेसे जास्त होते, चादर वगैरे होते, त्याच्यामुळे मशीनमध्ये म्हटलं पटकन धुवून होईल.
तर शेवटचं काम की नाही हे बाकी होतं, ते सुद्धा मी पटापट करून घेतलं. आणि नंतरला मला धुवाय म्हणजे सुकवायचे होते कपडे. कपडे सुकून झाले आणि मी लगेच इथे डॉक्टरांना फोन करायला सुरुवात केलेली आहे. मी सकाळी फोन लावला पण मला वाटतं काहीतरी रेंजचा प्रॉब्लेम असेल म्हणून फोन त्यांचा लागत नव्हता. पण कपडे सुकून झाले आणि लगेच फोन लावला तर फोन त्यांचा लागला आणि त्यांना सांगितलं की बघा आज वेळात वेळ काढून या, वाघ्याची तब्येत थोडीशी बरी वाटत नाही आहे. त्याच्यामुळे ते मला असे म्हणाले की लवकर जमणार नाही, पण रात्री उशिरापर्यंत काम त्यांचं आटपलं का नक्की एक फेरी मारतो असे ते म्हणाले. कच्चा पपई गरम असं कोणी सांगितलं?
नाही, गोड असतो, गोड असतो, गोड.
तर जेवायला बघा वाढले मी. हा जो भात आहे ना तो रात्रीचा आहे, सोयाबीनचा पुलाव, ही वांग्याची भाजी आणि थोडीशी केळफुलाची भाजी पण वाढले त्यांना, कोशिंबीर आणि चपाती. आणि ह्याला काय म्हणतात, नळी. घ्या.
नळी फ्राय, ती नळी नळी फ्राय.
पाऊस काय बोलते, पाऊस जरा
चांगला धुवाधार पडतोय मस्त.
आत्ता जरासा दोन मिनटं झाली पाऊस थांबलेला आहे, पण पूर्ण अंधार आहे बाहेर केलेला, भरपूर असा पाऊस पडतोय. एक मिनिट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ते बघा इथे एवढं काही क्लिअर दिसणार नाही.
आता बारीक बारीक आहे आता, नाही चांगला पडतोय पाऊस आज, आज खूपच
आ खूप पाऊस पडतो, बापरे खूप पाऊस पडतोय, पूर्ण काळोख केलेला आहे बाहेर.
पाऊस धुवाधार आहे.
चला आता आम्ही पण जेवून घेतो जरा पटकन. चटणी घे पपईची, हे बघा.
देतो. तब्येत नाही बरी.
हा बघा पाऊस ना अजून चालूच आहे, आता भरपूर पाऊस पडतोय ना. वाघ्या शेरू यांना काही सकाळी जास्त सोडलेलं नाही बाहेर, म्हणून जरा आता आणलंय पटकन. घरात पण ते कंटाळले कंटाळले. चला जे जवळच आहे, लांब नाही गेलो आम्ही जास्त. किती पाऊस भरलाय हा, अचानक हा पाऊस चालू झालाय, काल जरा कमी होता. चला चला जरा एक ना पाच मिनटं इथे फिरतो आणि मग लगेच घरात जातो, कारण भरपूर पाऊस आहे ना भरलेला आहे, कधी पण जोरात कोसळायचं चालू होईल. हा हा बाप रे, समोर बघा, एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. एकदम कसं वेगळं दिसतं धुक्यासारखं, बघा तुम्ही. ते तुम्ही वर आभाळ दिसतं ना, इकडे बघा खाली असं धुक्यासारखं. हे असं सकाळी वातावरण होतं ना आपल्याकडे, सकाळी आम्ही जेव्हा उठलो ना त्यावेळेस. ते समोर आहे ना, हा बघा हे समोर आहे ना, हे हा डोंगर आहे आणि त्यात सगळं असं जंगल आहे, पण तिकडे इतकं धुकं आहे ना. आता दुपारची वेळ आहे तरी पण बघा किती धुकं आहे ते पावसाचं. हा किती छान वाटतंय बघा बघायला, असं वाटतं कोणतरी शेकोटे पेटवले ना आणि धूर निघतो ना, तसं वाटतंय, मस्त वाटतंय.
हां, तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज काही जास्त आम्हाला घराबाहेर पडायला मिळालं नाही, त्याच्यामुळे नाही जास्त काही शेअर करता आलं तुमच्याशी. बरीचशी कामं आमची ना आज राहून गेलेत. पाऊस पण भरपूर पडतो ना त्याच्यामुळे. तर बघू आता, जर का थांबला तर संध्याकाळी करणार, नाही तर मग उद्याला. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. हां.